मुंबईतील एकशे बारा वर्ष जुना ऐतिहासिक प्रभादेवी पूल आता इतिहास जमा होणार आहे. या पुलाच्या रेल्वेच्या भागातील पाडकामाची तयारी रविवारी रात्रीपासून सुरू करण्यात आली आहे. पाडकामासाठी परळकडील दिशेच्या भागात आठशे मेट्रिक टन क्षमतेच्या दोन विशाल क्रेन ठेवण्यात आल्या आहेत. पुढील सात दिवसात पाडकामाची संपूर्ण तयारी पूर्ण होईल, असा अंदाज रेल्वे अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सुरुवातीला मध्य रेल्वेच्या भागातील पूल पाडण्यात येणार असून त्यानंतर पश्चिम रेल्वेच्या भागातील काम हाती घेतले जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी तब्बल अठ्याहत्तर ब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. पुलाच्या रेल्वेच्या भागातील पाडकाम आणि नव्या पुलाच्या बांधकामाची जबाबदारी महाराष्ट्र रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच एम आर I D C कडे देण्यात आली आहे. तर पोच मार्गाचे काम करण्यासाठी खासगी कंत्राटदाराची नेमणूक करण्यात आली आहे. सध्या परळ पोच मार्गाचे पाडकाम पूर्ण झाले असून प्रभादेवी पोचकामाचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. दरम्यान, रेल्वेच्या भागातील एकशे बत्तीस मीटर लांबीच्या पुलाच्या पाडकामासाठी तयारी युद्ध पातळीवर सुरू आहे. पश्चिम रेल्वेकडून एम आर I D C ला लवकरच परवानगी मिळण्याची शक्यता आहे. तोपर्यंत मध्य रेल्वेच्या अखत्यारीतील पूर्वेकडील भागाचे पाडकाम सुरू राहणार आहे. एम आर I D सीच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार पुलाचे रेल्वे भाग पाडण्याचे आणि नव्याने बांधकामाचे काम जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल, अशी अपेक्षा आहे. ट्रेन सेवेवर परिणाम कमी व्हावा म्हणून रेल्वेकडून अठ्याहत्तर ब्लॉक काळजीपूर्वक नियोजित केले जाणार आहेत. एक्सप्रेस आणि लोकल गाड्यांच्या वेळापत्रकातील बदलांबाबत मध्य आणि पश्चिम रेल्वेकडून पुढील आठवड्यात अधिकृत वेळापत्रक जाहीर केले जाईल. मुंबईतील प्रवाशांसाठी ही मोठी कामगिरी असली तरी पुढील काही दिवस प्रभादेवी परिसरात वाहतूक आणि रेल्वे हालचालींवर काही मर्यादा लागू राहणार आहेत. The police news bureau, Mumbai.